नमस्कार. कानोसा या यूट्यूब चॅनलमध्ये मी Amol Pusadkar आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत करतो. आज गणेश चतुर्थी आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अत्यंत आनंदात सर्वत्र गणेशाचं आगमन झालेलं आहे आणि सर्व भक्त आपल्या प्रिय देवतेच्या पूजा अर्चनामध्ये लागलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये काही विघ्न संतोषी लोक यूट्यूबवर, समाज माध्यमांवर काहीतरी व्हिडिओ पोस्ट करत असतात आणि त्याचा उद्देश समाजामध्ये संभ्रम निर्माण करणे हा बरेचदा असतो. एक व्हिडिओ मी सुद्धा बघितला, त्यामध्ये त्या व्यक्तीने असं म्हटलेलं होतं की बा ही गणपती जी देवता आहे ही आत्ता आत्ता म्हणजे अलीकडच्या काळातील ही देवता आहे आणि वेदांमध्ये याचा कुठेही उल्लेख नाही. त्याचं म्हणणं ऐकल्यानंतर माझ्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला की अशा पद्धतीचे लोक सर्वत्र विशेष क्रियाशील आहे, त्यामुळे जो सर्वसामान्य माणूस आहे ज्याला संस्कृत येत नाही, ज्यांनी शाळेमध्ये संस्कृत शिकलेलं नाही, फारसे धर्मग्रंथ त्याच्या घरी नाही, तो वाचू शकत नाही, त्याला वेळ नाही, अशा सर्व लोकांमध्ये नेहमीच हा एक न्यूनगंड असतो की मला संस्कृत येत नाही, त्यामुळे मला काय सत्य परिस्थिती आहे ते माहीत नाही. तर अशा लोकांसाठी ज्यावेळेला मी याचा थोडासा अभ्यास करायला घेतला त्यावेळेला माझ्या असं लक्षात आलं की अनेक साधू संतांनी आपल्या प्रवचनांमध्ये आणि सर्वत्र आपल्या भाषणांमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की गणपती देवता जी आहे ही फार प्राचीन देवता आहे. म्हणजे प्रभुदत्त ब्रह्मचारी नावाचे फार मोठे महाराज होते, त्यांनी सुद्धा सांगितलेलं आहे की आपल्या देशामध्ये आर्य आणि द्रविड अशा पद्धतीचा संघर्ष काही लोकांनी हेतुपुरस्सर निर्माण केला. म्हणजे दक्षिण भारतातले जे लोक आहेत ते द्रविड आहे, आर्य कुठून तरी बाहेरून आले होते, अशा पद्धतीचा त्यांनी संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न इंग्रजांच्या काळामध्ये केला आणि दुर्दैवाने अनेक असे बुद्धिजीवी तयार झाले ज्यांनी समाजामध्ये हा संभ्रम कायम ठेवण्याचा प्रयत्न केला. परंतु हरियाणामध्ये सापडलेले अवशेष, मोहनजोदडो आणि हडप्पा यांचे अवशेष आणि या सर्वांवरून आता हे सिद्ध झालेलं आहे की आर्य हे कुठेही बाहेरून आलेले नव्हते, ते भारतातलेच राहणारे होते. संस्कृतमध्ये आर्य शब्दाचा अर्थ आहे श्रेष्ठ, कृण्वंतो विश्वमार्यम म्हणजे संपूर्ण विश्वाला आम्हाला श्रेष्ठ बनवायचं आहे. आणि ही धारणा अगदी बरोबर आहे. समाजातला एखादा वर्ग खूप प्रगत राहिला आणि एखादा वर्ग हा मागास राहिला, त्याचा विकास झाला नाही, तर समाज पुरुषाचं जे अंग आहे या समाज पुरुषाच्या अंगाचा सुद्धा पूर्ण विकास झाला असं कोणीही म्हणणार नाही, त्याला कोणी निरोगी म्हणणार नाही. म्हणून आमच्या पूर्वजांनी घोषणा केली होती की कृण्वंतो विश्वमार्यम, आम्हाला संपूर्ण विश्वाला श्रेष्ठ बनवायचं आहे. आर्य हा श्रेष्ठ या शब्दाचा अर्थ आहे, आर्य हा जातीवाचक शब्द नाही. आणि प्रभुदत्त ब्रह्मचारी महाराजांनी गणेशाची जी व्याख्या सांगितलेली आहे, म्हणजे त्यामध्ये ते म्हणतात की गणेश म्हणजे काय, गणेश शब्दाचा अर्थ काय, तर गणानाम जीवजातानाम य ईशः स्वामी स गणेशः. म्हणजे गणानाम जीवजातानाम, जो सर्व जीव जंतूंचा परमेश्वर आहे तो गणेश आहे. म्हणजे या देशामध्ये राहणारे अमक्या जातीचे टमक्या जातीचे हा तर विषयच नाही, परंतु या पृथ्वीतलावर जे कीटक आहेत, या पृथ्वीतलावर जे मनुष्य प्राणी आहेत, जे प्राणी आहे, पक्षी आहे, हा सर्वांचा ईश्वर आहे आणि म्हणून त्याचं नाव गणेश असं आहे. आणि ज्या वेळेला आपण ऋग्वेदामध्ये याचा शोध घ्यायला जातो तर ऋग्वेदामध्ये सुद्धा याचा उल्लेख आहे, यजुर्वेदामध्ये सुद्धा याचा उल्लेख आहे. आणि फार पूर्वी म्हणजे जे लोक भक्ती करायचे तर त्यामध्ये प्रामुख्याने कोणत्या देवता असायच्या? एक आहे विष्णू, दुसरा आहे शंकर भगवान, तिसरा आहे श्री शक्ती म्हणजे देवी, चौथा आहे सूर्य आणि पाचवा आहे गणपती. जे गाणपत्य लोक होते म्हणजे गणपतीला प्रधान मानणारे लोक होते, ते गणपतीला प्रधान मानायचे आणि इतर चारही देवतांची पूजा करायचे. पण त्यांची प्रधान देवता कोण होती? गणेश. जे वैष्णव होते त्यांची प्रधान देवता कोण होती? विष्णू. ते इतर सर्वांचीच पूजा करायचे पण प्रधान देवता त्यांची विष्णू होती. जे शाक्त होते, जे शैव होते, तर शैवांची प्रधान देवता कोण होती? भगवान शंकर. आणि त्यानंतर त्यांच्या इतर सर्व देवतांची सुद्धा ते पूजा करायचे. यावरून आपल्या असं लक्षात येईल की हिंदू धर्म जो आहे, सनातन धर्म जो आहे, हा सर्व देवी देवतांची पूजा करणार आहे. म्हणजे आमच्यामध्ये कुठेही वादविवाद नाही की आम्ही याची पूजा करणार किंवा करणार नाही. आणि म्हणून आम्ही तर या सृष्टीच्या कणाकणामध्ये ईश्वराचं अस्तित्व मान्य केलेलं आहे. तर ऋग्वेदामध्ये जो गणपतीचा उल्लेख आलेला आहे तर त्यामध्ये असं म्हटलेलं आहे की गणानाम त्वाम गणपती हवामहे कवीम कविना मुपम श्रवस्तमम ज्येष्ठराजम ब्रह्मणाम ब्रह्मणस्पत आ नः शृण्वन्नु तिभिः सीद सादनम. हा श्लोक आहे ऋग्वेदातला 2/23/1. म्हणजे हे सुद्धा आपण पाहू शकतो, त्याचा अर्थ आपण जाणून घेऊ शकतो. यजुर्वेदामध्ये जो श्लोक आलेला आहे तर त्यामध्ये असं म्हटलेलं आहे, नमो गणेभ्यो गणपतीभ्यश्च वो नमो नमो व्रातेभ्यो व्रातपतिभ्यश्च वो नमो नमो गृत्सेभ्यो गृत्सपतिभ्यश्च वो नमो नमो विरूपेभ्यो विश्वरूपेभ्यश्च वो नमः. हा शुक्ल यजुर्वेदातला श्लोक आहे 16/25. आणि तिसरा श्लोक आहे यजुर्वेदातला, त्यामध्ये म्हटलं आहे की गणानाम त्वाम गणपती हवामहे, प्रियाणाम त्वाम प्रियपती हवामहे, निधीनाम त्वाम निधिपती हवामहे, वसो मम आहम जानी गर्भधमा त्वम जासी गर्भधम. शुक्ल यजुर्वेद 23/1. म्हणजे हे तीन श्लोक जे सहज उपलब्ध झाले ते मी तुम्हाला यासाठी सांगितले. याचं संस्कृत भाषांतर आपण बघू शकतो यूट्यूबवर, अनेक ठिकाणी पण याचं भाषांतर राहू शकतं, काही धर्मग्रंथांमध्ये भाषांतर राहू शकतं. याचबरोबर आता यूट्यूबवर, फेसबुकवर पण ॲडव्हर्टाईज असतात की ज्याच्यामध्ये अनेक आपले जे धर्मग्रंथ आहे, पौराण आहे, पुराण आहे, या सर्वांचं मराठी भाषांतर पण उपलब्ध आहे. जे जे इच्छुक लोक आहेत ते पण वाचू शकतात. परंतु समाजामध्ये गणपती ही अलीकडची देवता आहे. काही लोकांनी वाद हे केला की गणपती ही अनार्यांची देवता आहे. मग अनार्य म्हणजे कोण? जसे द्रविड किंवा इतर लोक आहेत, तर त्यांना आपल्यामध्ये सामावून घेण्यासाठी आर्यांनी गणपतीला सुद्धा सामावून घेतलं असं नाही. गणपती ही सृष्टीच्या उद्गमापासून असलेली देवता आहे आणि वेगवेगळ्या पद्धतीचे तिचे पण अवतार झालेले आहे. तिने पण जनकल्याणासाठी काम केलेलं आहे. भगवान गणपतीने अवतार घेऊन काय काय कामं केले, त्यांच्या काय कथा आहेत, हे आपण पुढल्या एका भागामध्ये बघूया. परंतु आज गणेश चतुर्थी आहे, गणरायाचं आगमन झालेलं आहे, त्यामुळे मनामध्ये कुठलंही किंतु परंतु न ठेवता आपण सुद्धा भगवान गणेशाचं, जो सर्व प्राणी मात्र, पशु पक्षी कीटक आणि मनुष्य या सर्वांचा देव आहे, अशा गणेशाचं आपण पूजन करूया आणि आपण म्हणूया गणपती बाप्पा मोरया. ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर अधिकाधिक लोकांना पाठवा, त्यांना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करण्याचं आवाहन करा, ही विनंती. धन्यवाद.